मी रूटर मारायसाठी आलो होतो. रूटर मारायला आलो, बराच वेळ झालं, ताण लई लागली यार, खूपच ताण लागली. किती वेळ झालं पाणी पाहिलो इकडे तिकडे. तिथे तर आपलं ट्रॅक्टर. आता या खोपीला तर आलो बघा, ते एक बोर दिसायली आणि ते एक दिसायला बापाला, ते तर फ्युजत नाही दिसायले, फ्युजत नाहीत त्याला. आणि पहिली गोष्ट आपल्याला उपास पण आहे आज. हे तर शेतात फायला पण पाणी नाही. आमची दिसायली खोपी, जिथं आपल्याला खोपी दिसली होती तिथे आलो तर होतो, पण बघू आता तिथं पाणी आहे की नाही. आहे की नाही, घंटी आहे ना त्याच्यात. काय खरं नाही. पाणी आहे याच्यात. हा कुत्र्याने मुंडकं घातलं काय? चिल्ली पिल्ली हड अबे हड आणि टाकतो का माझं. हे बघा, हे पण आलं आता. काय नफस. तर गाईस हे आपलं ट्रॅक्टर म्हणजे गरम झाल्यामुळे काढून ठेवलं होतं, खूपच गरम झाली होती, कारण रानं फाय केले कशा आहेत, सगळं गवताळाच आहे आणि तिकडं पूर्ण ते पूर्ण एरिया गवताचा आहे मित्रांनो ते. आणि लोकायला वाटतं की खूप लोक मग ट्रॅक्टरवाले पैसे कमवायला, काहीच नाही. घंटा सकाळी चार हजाराचं डिझेल टाकलं, सगळी अर्धी टाकी ख ठणठण झाली मित्रांनो. हा बघू शकता तुम्ही, हा पाय. आता गाडी पण खूप हिट झाली होती, त्याच्यामुळे मी काय केलं, ते वरचं झोबाड होतं ते काढून ठेवलं साईडला. आता लावून घेऊत आणि ते जेवढं राहिलं ते आहे की नाही ते पूर्ण मारून टाकूत आणि खसकू या घराला पटकन या. मला खूप कटाळा आहे इकडे या कोणत्यात येऊन. आपला मनोज भाऊ पण आहे तिकडे, त्याच्याकडे जाऊन नाही होत, पहिले एवढं मारून घेत आहेत तेवढं. खूप कटाळा आला मला, तर चला लावून घेऊ. तर गाईस आता तेवढं रूटर मारल्याच्या नंतर भेटूया आपण सगळेजण, तुम्हाला दाखवतो ते पलीकडचं पूर्ण दिसायला ते, ते तुम्हाला ते मारल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो कसं झालं काय नाही राहत. तिथलं तुम्हाला म्हटलं होतं ते झालं आता सगळं रान. चला तर आपण दुसऱ्या लोकेशनवर जाऊ. दुसऱ्यांनी फोन केला होता तर म्हणे ये म्हणे आपलं पण रूटर मारायचं आहे. तर मित्रांनो जाऊ त्याच्याकडे, इथलं रान बघून घ्या फक्त. तर हे बघा असं झालं रान इथं. आपल्याकडे जायचं आता मनोज भाईकडे, याच्या पलीकडून आहे थोडं. तर काय मन्या डॉन तर बघा ना कितीला मारलं इथून, म्हणजे तिथून त्या काय तारकंपडपासून तर पूर्ण इकडं. आणि एवढंच नाही, त्याच्या खाली पण आहे तिकडं, त्या नदीच्या नदी आहे तिकडे पलीकडून, त्याच्या खालून पण आहे काय. तर मित्रांनो बराच वेळ झाला, आपली पंजी बी सोलली आणि आपलं काय म्हणते ते रूटर पण सोललं आणि पंजी लावली होती. किती एक दीड ते म्हणजे एक दीड घंटा झाला या म्हणजे दुसऱ्याच्या शेतामध्ये येऊन मारायला. मी आधीचा काही व्हिडिओ बनवला नाही आणि आता आहे की नाही, आता पण थांबत नव्हतं कारण गाडीचं कुलंट एवढं भयानक तपलं, कारण सकाळपासून मारण्यावर रूटर मारलं, आता पंजी मारली, म्हणजे पंजी मारणं चालू आहे जस्ट. आता ताण लागली म्हणून पाणी प्यासाठी उतरलो होतो आणि <laughs> गाडीचा जवळजवळ पाहिलं तर एवढा लई घाण वास येत होता, सांडायला कुलंट बघू शकता तुम्ही, हा बघू शकता एवढं. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्या बघण्याबद्दल.